दोनच दोन हा दोन तीनच खडे घेतले होते, मला ते कसं तरी झालं.
काय आलं? हे जलवायचे वगैरे ते छोटीशी सुपारी असते, मेन सुपारी. हे हे सगळे अशी पोरं त्या लोकांना जेवल्यानंतर असे देतात, हे चांगले नाही वाटत.
तर जलवा नाही. हा कलर काय गोल्डन कलर होत नाहीये. हा पान खाऊन थुकलंय ना थुकलंय तसा कलर झालाय. हा बघा,
Mic जायला मध्ये.
हे काहीतरी वेगळंच दिलंय. त्याला सांगितलं होतं गोल्डन कलर होईल असं ते. रात्रीचा एक वाजला आहे आणि आमची कामं सगळी चालू आहे. इकडे कमानीचे दोन कॉलम आम्ही उभे केलेत आणि जे कमानीचा मधला भाग आहे त्याचा तर
तिकडला घेऊ आपण.
असं फिरवा ना, उलटा फिरवता बघ.
डिझाईन कटिंग करताय तिकडे कांबळे साहेब. आजच्या कमानीचे शिल्पकार फक्त आणि फक्त कांबळे साहेब आहेत. त्यांच्याच प्रयत्नाने आज यश येत आहे आणि त्यांच्याच युक्तीनुसार आज चालू आहे कामं सगळी, बरोबर ना? आणि इकडे संकेत पण आहे. संकेत बिचारा आठ दिवस झाले धावपळ करतोय. संकेतमुळंच सगळं काम होतंय जयंतीचं आमचं.
असं काय नाही हो.
मित्रांनो, इकडे कलर आणला आम्ही.
दरवाजाला मार.
चांगला डबा घ्या रे, चांगला डबा.
हा सिल्वर कलर आहे आणि हा काहीतरी गोल्डन कलर आहे. याच्यामध्ये दोन दोन ड्रॉप टाकायचे आणि मिक्स करायचे. जोपर्यंत आम्हाला कलर पाहिजे तोपर्यंत दोन दोन ड्रॉप टाकत राहायचं.
हलवायचं.
तर चला आम्ही सुरुवात करतो आता कलर मिक्स करायला.
गोल्डन पेपर लय भारी.
चला आवरा.
सगळे इकडेच आले. ते कोण करणार मग?
मी कलर देतोय ना.
काय थोडा आराम करू दे
का महिना जरा बसू दे रे बाबा. त्यांनी एवढ्या कापा कापा कापी
त्यांना. हा त्यांना
मागे टेकू नका ना.
केली,
भिंत आहे काय? अरे थांब आहे आपला.
का कापा कापी केली एवढी.
काय टेकायचं नाही बोलतो.
बाबा तू खरे घरी नव्हता गेला.
बाबा जेवलो नव्हतं याला विचार, मी डायरेक्ट आलोय. तू पण सोबतच होतास ना?
रतन आला नाही यार.
झोप काढून आला म्हणजे तो काय बोलतो?
रतनला बोलवायचं नाही यार. पकवत काय होतं ऐसा वैसा.
नाही, झोप नाही काढून.
हो चष्मा काढ जरा.
कशाला जाऊ
हा झोप नाही, झोपला नाही, डोळे आत गेले.
मग पाणीच काढले तर. हा कुठं
हे पण पुरले.
हे सॅम्पल आहे फक्त.
सॅम्पलला तीनशे रुपये घालवले आम्ही.
फ्रीमध्ये दिलंय
नाही रे भाई, फ्रीमध्ये काय देतं का कोणी?
बघून जिंदगी काय.
जोपर्यंत गोल्डन होत नाही. अरे बोलने का भाई मी घुमाई राव.
गाणी तर लावा यार.
बंद करा ना, कोणाच्या फोनला कनेक्ट आहे स्पीकर.
माझ्या फोनला आहे.
हे गौरव लाव बघू, कनेक्ट कर आपल्या फोनला.
तेव्हा तिकडे फोन
हाय हाय.
म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी टाकायचं असेल तुमचं ते आंधळी मोठं होईल. ते काय होतं डिस्टर्ब काय होतं?
कशामध्ये
ते लिक्विड आहे,
कसला?
मग ते बघते रे ॲक्च्युली ते आहे काय?
ते कर ना, ऑन कर.
दाखव ते.
बॉक्सला बी मारावं लागेल ना हो, याला एवढा मोठ्या.
हा मग
भाई? या कलरवाल्याने आम्हाला हा कलर काय गोल्डन कलर होत नाही आहे. हा पान खाऊन थुकलंय ना थुकलंय तसा कलर झालाय.
Mic जायला मध्ये.
हे काहीतरी वेगळेच दिले. त्याला सांगितलं होतं गोल्डन कलर होईल असं ते.
हा डार्क
गोल्डन पाहिजे बरोबर.
त्याला सांगितलं गोल्डन कलर होईल आम्हाला. नाही, हा कलर ना पुठ्ठ्याला काय होणार नाही, पण तू याला किती एक रील बनवू आपण सगळे मिळून.
संकेतचं डोकं काम कर, खाजवत तिकडे चाललाय.
काय काय पण आणि सगळी थोडीशी हिची माइंड बुद्धी लावून आणि हिचं कॅल्क्युलेशन लावून I T mind लावून <laughs> हे सगळी कटिंग करून दिलेली आहे. आणि थोडंसं आज आम्हाला ह्या कलरने धोका दिलेला आहे. हा सगळ्यात फालतू कलर आहे. जिथून पण ह्या दुकानात घेतला त्या दुकानाला एकदम घाणेरडा थम्सअप आहे. खूप घाणेरडा होता हा कलर. त्यांनी हा कलर आम्हाला गोल्डन समजून दिला आणि जो पान खाऊन जसं थुकतो तसा कलर झालेला हा. मेहनत खूप चालू आहे.
असं मारा की ब्लेड. तुम्ही दहा वेळा मारताय तो ब्लेड, त्यांनी एका ब्लेडमध्ये उडवून टाकले.
ह्या दादाने खूप चांगली आयडिया दिली, त्याच्यामुळे आपलं थोडंसं काम इझी झालं आणि थोडंसं आपलं कमी झालं ह्या
संकेत काय करत होता? तेच ना, मला जमत नाही ते,
एकाच लाईनीवर मी तीन चार वेळा फिरवतो.
दादाने काम दिलं.
हा ना,
मला जमत नाही ते.
आणि then
हे बघ कसं आलं कट टू कट.
बस हे जरा हे करा जरा व्यवस्थित करा तुमच्या
परफेक्ट, म्हणून तर बोलतो तुम्ही कापा.
हे म्हणतो म्हणलं हे
हिशोबाने.
ह्या दादाची कटिंग एवढी
ऐका ना, हा
अशी
प्रिपरेशन एवढी प्रॉपर
जरा सेफ
फिनिशिंग पाहिजे,
आहे
करा तुमचा.
मी केलं की असं होतंय.
की सो what
हो, हा जरा मारा ना तुमच्या हिशोबाने
फिनिशिंग अशी पाहिजे.
हा ना,
असा गोल जरा हलका येऊ.
मी केलं की असं होतंय.
हा फक्त बघा एवढासा हे मारा,
साडे
कवर करा व्यवस्थित.
नीट होत नाही, मला येत नाही ते.
त्याला दाबून मारा लागते.
चला आता पॅकअप करू.
सोडा, असू द्या एवढं.
चाललोय मी आता झोपायला, आता काय राहिलंच नाही
संकेत
आता लावा
आता.
हा
चला,
बघू, तीस तिन्ही बी लावा.
संकेत संकेतची बॅटरी लो झालेली आहे.
मी चाललो आता झोपायला.
संकेत तो बी घे ना दुसरा.
सव्वा दोन झालेत.
आपण घेऊ
हा घे, काय थोडंफार
किती झाले?
ॲक्च्युली हा कलर आम्हाला हा कलर आणलेला, हा गोल्डन कलर पाहिजे होता, पण हा पानाचा <laughs>
राहिले, कुठलं राहिले मग
पाच
बघा काय.
तुकल्यासारखा कलर झाला.
वरचा वरचा.
फालतू कलर हा, फालतू कलर.
एक एक लहान मोठा झालाय असं नाही.
हा एक आहे ना, याला कट करू का थोडं?
जिथून पण ह्या दुकानातनं घेतला हा कलरचा पण आम्ही Video घेणार आहोत.
हा करा तरी परफेक्ट होते.
हे आहे ना कट, हा चांगला आहे.
त्यांनी चुतिया बनवलं, आयडिया दिली, पण
हो, पण तो
बारा तारीखला आपल्याला नेमकं काय चुकलंय, काय हलतंय, काय नाही ते बघायला पाहिजे कमाने.
हा हे दोघं पण कामात. बघते हा कलरने आम्हाला थोडासा आज नाही तर आज आमचा फुल अँड नाईट होता.
आता काय करणार, कलर करणार की काय
हा कलरने आम्हाला
हे काय करायचं, कलर का स्टिकर
बॅनर
थोडासा सेव्ह केला.
मारायचे?
बॅनर लावणार का काय?
कलर मारूया रे,
कलर कसा मारणार रुपेश?
डायरेक्ट मारूया. अजून कसं
भाई आज काय नवीन आयटम आहे का?
सी सी
काल मला उलटे आल्या माहिती, दोनच दोन
राजवानच खाल्लं
काय आलं?
हा दोन तीनच खडे घेतले होते, मला ते कसतरी झालं.
हे जलवायचे वगैरे ते छोटीशी सुपारी असते, मेन सुपारी. हे हे सगळे अशी पोरं तालुक्यांना जेवल्यानंतर असे देतात, हे चांगलं नाही वाटत.
अरे जलवा नाही.
यांनी आज खूप चांगला माइंड दिला आणि खूप आज चांगले शॉर्टकटमध्ये आणि एकदम व्यवस्थित काम झालं.
तर सगळं त्यांना.
आजचं श्रेय
हाय करा साहेब, हाय करा,
हाय हाय
आजचं श्रेय कांबळे, फक्त कांबळे साहेब.
हाय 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 दैया,
हाय करा.
वा, काय सूट होतंय तुला.
कांबळे साहेब ह्यांनी आज एवढी चांगली चांगली आयडिया दिलीत आणि ह्याच्यामुळे आज जे आमचं काम लांबणार होतं ते
हाय दैया.
कांबळे उचला
थोडंसं आज कमी झालं, लोड कमी झाला सगळ्यांचा.
कांबळे.
दोन वाजलेत तरी पण.
हा दोन तरी पण नाही, ॲक्च्युली हा कलर नाही ना नासीर, त्यांनी चांगला केला.
दोन वाजले. हे घ्या, हे घ्या, सामान ठेवा, सामान घ्या, परत लागणारच आहे.
हा कलरचा कलरने थोडासा आमच्यासोबत घात केला, मानसिक घात केला. आणि हे कलर आणायला जाणारे पण कोण होते?
आघात आणणारे पण हे संकेत साहेब
संकेत तोंड टाका इकडे.
जाऊ दे आता काय, गोल्डन नाही झालं
झोपेत काम करतात.
कलर हे कलर आणणार आहे.
तर आता काय करणार?
ऍक्च्युली यांची चुकी नाही आहे, चुकी त्या कलरवाल्याची.
इधर दे संकेत, ठेवूया पटापट.
चला त्याला आपण ट्रोल केलंच आहे, त्याचं आपण खाली ह्याच्यामध्ये टाकू त्याचं शॉपचं नाव, त्याचं काय काय त्याचं त्याच्याकडनं काय आपल्याला क्लोरेशन हा डेफिनेशन घेऊन करायचं.
जाहीर निषेध करूया कलरवाल्याचा जाहीर निषेध.
काय लेटर सी you.
कलरवाल्याचा जाहीर निषेध.
बाकी आहे थोडंसंच कलरमध्ये सीन झाला. आणि हा बोलला की सगळ्यांनी सहा वाजता या, आणि हा स्वतः आम्ही याला सहा नाही, याला सातचा आम्ही टायमिंग देतोय.
पहिल्यांदा असं झालंय.
जर तुम्ही रुपेश सर जर तुम्ही सात वाजता नाही आला तर आम्ही काय करायचं?
तोपर्यंत तुम्ही काम चालू करायचं.
पण तुमच्या जोपर्यंत तुम्ही ना तोपर्यंत आम्हाला मेजरमेंट भेटणार नाही आणि काय नाही. आम्ही त्याच्यानंतर आम्ही काय करायचं? कामासाठी जर लेट पास झाला तर काय करायचं?
हा,
Let's we can do.
थोडा वेळ वेट करावा लागेल, बाकी
हां तुम्ही नऊ वाजता याल.
अजिबात नाही. मी पाच वाजता येणार आहे.
हां बघा आता काय मी पाच वाजता येणार.
पाच वाजता.
हे घे,
पाच म्हणजे माझे दोन, पाच म्हणजे माझे तीन तास पुढे.
शब्दाला तू जागला पाहिजे. घरी घेऊन जाऊ.
बाहेर ठेवा ना, उद्या द्या
ओके.
हां म्हणजे तुम्ही आठ वाजेपर्यंत येणार,
दुपारी आहे.
हा,
आणि जर तुम्ही आठ वाजेपर्यंत नाही आलात तर
टॅरेसवर ठेव, परत टॅरेसवर नको येऊ.
नाही आलात तर मग घरी यायचं.
माझ्या घरून जाऊ.
बाहेर ठेवा ना, तुमच्याकडे बॉक्स आहे
बाहेर कुठं?
ही सगळी फालतूगिरी आहे.
ना बाहेर काय
धनंजय माने इथेच राहणार का?
ही सगळी हागरीगिरी आहे, फालतूगिरी नाही.
ते माझ्याकडे ठेवतो वाटतं.
आम्ही तुमच्या घरात येणार नाही मला धनंजय माने.
पांढरा कलर घेऊन आला कसला. चल.
चला.
कधी असं.